चला तर मग आज तुम्हाला मी कडीपत्ता घालून ग्रीन चिकन मडक्यामध्ये बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करू. तर साहित्य काय काय घेतलंय बघा. हा कडीपत्ता घेतलाय, कांदा घेतलाय, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि हे काजू घेतलेले आहेत आणि लिंबू घेतलेला आहे, पुदिना घेतलाय आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा गरम मसाला घेतलेला आहे. तर आता सुरुवात करू. हे बघा, मातीच्या भांड्यातलं ग्रीन चिकन तयार झालंय.